नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत 5. तुम्ही बघू शकताय चंद्र हा पश्चिमेकडे दिसत आहे, कारण पूर्वेकडून नाही, तो पश्चिमेला आलेला आहे. आणि आज म्हटलं साफसफाई घराची, पाणी वगैरे न मारता काय करूया, फक्त झाडून काढणार. आणि म्हटलं झाडांना तर पाणी नाही दिलं, कारण 2-4 दिवसापूर्वीच दिलं होतं. आता फक्त झाडून काढणार, रांगोळी वगैरे काढायची आहे. आणि आज विशेष म्हणजे makarsankranti आहे. काल शाकंभरी पौर्णिमा होती, आज makarsankranti आहे. तर सकाळी म्हणजे लवकर उठण्याचं स्नान वगैरे झालं पाहिजे, यासाठी लवकर उठली, पण भरपूर कामं होती. आणि आज मला असं वाटते की बराच उशीर होणार आहे, कारण मुळातच उशिरा कामं सुरुवात केलेली आहे. आज अंगणात पाणी वगैरे काही मारणार नाही, फक्त झाडून घेऊन पोचानं फरशी साफ करणार आहे. त्यानंतर रांगोळी वगैरे काढणार आहे आणि मोठी रांगोळी काढण्याचा विचार आहे. तर बघते बऱ्यापैकी उजेडलं आहे स्नान वगैरे होईपर्यंत. आणि आज थोडी घरातली कामं करायची होती, पेंडिंग जे आहेत, जे आठवड्यातून मी एकदा करते, ती बरीच कामं शिल्लक होती. मग त्याही कामांना हात लागला आणि जरा थोडा उशीर झाला. tulsipujan हे नियमाचं आहे आणि तुळशीची पूजा झाल्याशिवाय मी घरात स्वयंपाकघरातही जात नाही. नंतर कोमट पाणी पिते, त्याबरोबर आवळ्याचा ज्यूस पिते आणि नंतर मग कणिक वगैरे मळून ठेवते. म्हणजे डेलीचं रुटीन आहे, फिक्स आहे ते, त्यामुळे म्हणजे रुटीनमध्ये कसलाही फरक पडत नाही. आणि एकदा जे गोष्ट म्हणजे बघा, मुलं लहानपणी शाळेत जाईपर्यंत तोपर्यंत जे रुटीन असतं, सकाळी लवकर डब्बा करणे, मुलांना पाठवणे, मागचं आवरणे, या गोष्टी ज्या आहेत त्या कधी बदलत नाहीत बघा. त्याच पद्धतीचं आपलं जे रुटीन ठरलेलं असतं ते एकदा सुरुवात झाली की ते पण बदलत नाही. आता अंगण साफ केलं, साफसफाई झाली, दिवा लागणार, त्यानंतर देवपूजा वगैरे थोडीशी करणार आणि मग आता रांगोळी काढून घेणार. रांगोळी आधी काढून घेतली, त्याच्यानंतर आता व्यवस्थित साच्यानं ओल्या कपड्यानं पुसून घेणार आहे. आणि मी एक फरशीवरती ऑब्झर्व केलं, जर पुसलं नाही आणि त्याच्यावरच जर काढली तर अर्ध्या तासामध्ये रांगोळी सगळी निघून जाते. कारण जी बाल्कनीत हवा येते ना, त्या हवेने पूर्ण रांगोळी मोकळी होऊन जाते आणि ती अशी एकदम याच्यासारखी होऊन जाते. त्यामुळे आधी काय करते, ओल्या कपड्यानं पुसून घेते ती जागा आणि नंतर त्यावरती रांगोळी काढत असते. म्हणजे काय होतं, रांगोळी ही दिवसभर चिटकली जाते आणि व्यवस्थित राहते. त्यामुळे खूप ही गोष्ट महत्त्वाची आहे की फरशीवरती का कोणास ठाऊक व्यवस्थित रांगोळच येत नाही. आणि आता उंबरा आज पुसणार नाही आहे, कारण कालच पौर्णिमेचं पूजन केलं होतं. फक्त समोरची जागा साफ केली थोडीशी आणि आता तिथं उंबऱ्याची पट्टीची रांगोळी टाकून देणार आहे. आज makarsankranti आहे, त्यामुळे म्हटलं पट्टीची रांगोळी काढावी.
असं पिवळ्या कलरची पट्टी द्यायची आणि त्याच्यावर आपल्याला जे हवे ते साचे पांढऱ्या कलरने टाकायचे, खूप सुंदर दिसतात. कोणतीही सवय ही सवय असते. एकदा आपल्याला चांगल्या गोष्टीची सवय लागली की ती अंगवळणी पडून जाते. वाईट गोष्टीची सवय लागली कितीही अंगवळणी पडून जाते. फक्त आपल्याला लक्षात घ्यायचं असतं की आपण कोणती सवय आपल्याला चांगली आहे किंवा कोणती सवय आपण नाही लागलेली बरी. बघा, बऱ्याच गोष्टी मर्यादेत असलेल्या खूप चांगल्या असतात. अतिरेक कोणताही नसावा, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक नसावा असं मला तरी वाटतं. कारण ना औषधही प्रमाणापेक्षा जास्त घेतलं की त्याचे साईड इफेक्ट भरपूर असतात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही मर्यादेत मोजून मापून असावी आणि प्रत्येक गोष्टीचं भान ठेवून माणसानं ती गोष्ट व्यवहारात आणावी. कोणत्याही गोष्टीचा असू दे, कोणाशी मैत्री असू दे, कोणता चांगुलपणा असू दे, कोणतं वाईट वर्तन असू दे, कोणतं व्यसन असू दे, या गोष्टी ज्या आहेत प्रत्येक गोष्ट ही मर्यादेत असावी. माप असलं, मर्यादा असली किती गोष्ट महत्त्वाची असते. बघा, घराला का उंबरा लावलेला असतो? कारण घराची एक मर्यादा आखलेली असते. आपण नाही का उंबरा ओलांडून आत आल्याच्या नंतर बाहेरचा विचार करायचा नाही. ही एक जुन्या माणसांची बोलण्याची पद्धती असायची. बघा, उंबरा म्हणजे काय होतं तर मर्यादा असायची. आपल्या घराला एक मर्यादा असते. त्याच पद्धतीचं जीवनातही आपल्या मर्यादा असायला हव्यात. मर्यादेत जीवन असेल तर जास्त त्याच्यावरती वळणं येत नाहीत, मर्यादा राहतात, चकारीमध्ये राहतं. आणि या गोष्टी आत्ताच्या जीवनामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. कारण तुम्ही मुलांना कोणता वारसा देणार आहात हे तुमच्यावरती अवलंबून आहे. बघा, मुलं मोबाईलच्या इतकी आहारी गेलेले आहेत, खूप ॲडिक्ट झालेले आहेत. मुलांना तुम्ही चांगलं वर्तन शिकवून तुम्ही स्वतः बदलणं फार महत्त्वाचं आहे. आपणच जर 4-4 घंटे मोबाईल बघत बसलो तर ते भांडतात, किती वेळ झालं तुझ्याच हातात मोबाईल आहे, तू मला कधी देणार बघायला? माझा गुरु बोलतो तसा. मग त्याला दाखवावं लागतं की बघ, कामाचं बघते, तू पण ये माझ्यासोबत बघायला, काही हरकत नाही, पण तुझ्या हातात मी मोबाईल देऊन मी नाही बसू शकत, कारण मोबाईल हा लहान मुलांचा नाहीच आहे. मग तू मर्यादेत बघ, 10 मिनटं माझ्यासोबत बसून बघ, तुला काय बघायचं मला सांग, मी जवळ बसून दाखवते. पण मुलांना प्रत्येक गोष्ट डोळ्यात तेल घालून सांभाळणं, मोठं करणं खूप गरजेचं आहे. कारण आजकालच्या ह्याच्यामध्ये व्यवहारिकता, त्यांची मानसिकता कशी बदलत चालते हे आपल्यालाही लक्षात येत नाही आणि ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिल्या काळामध्ये सण, व्रतवैकल्ये ही का होती? तर सतत कष्ट करणारे जे शेतकरी होते त्यांना कुठेतरी एक दिवस घरामध्ये निवांत विसावा मिळावा, त्यांना घरातलं चांगलं चुंगलं करून खायला मिळावं, त्यानिमित्तानं ही काढलेली सण असावीत असं मला तरी वाटतं. कारण बिचारी खूप कष्टाने काम करणारी लोकं बैलपोळा, दिवाळी, संक्रांत अशाच वेळेला पुरणपोळी वगैरे खात असतील. अन्यथा वर्षभर शेतकरी राजा हा कामातच दिसलेला असायचा. त्यासाठी कदाचित सण वगैरे जास्त लावलेली असावीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांनाही आपले व्रतवैकल्य, संस्कृती कळावी हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर आपण ती पाळली तर ते बघण्यात येतील. ते भलेही उद्या कुठेही जावो, दुसऱ्या देशात जावो, इथे राहू, कुठेही राहो, पण त्यांनी आपले संस्कार, आपली संस्कृती जपली पाहिजे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मुळातच आपला देश हा संस्कृतीला प्राधान्य देणार आहे. म्हणून काही हो न हो, पण आपले संस्कार संस्कृती जपता आली पाहिजे. यासाठी घरात व्रतवैकल्ये आवर्जून करावी, घरात सण समारंभ साजरे करावेत. त्यामुळं ती मुलं पाहतात, आपल्याकडे बघूनच तर ती शिकतात. त्यांना उद्या थोडी ना कुठे सण वगैरे असले तर यूट्यूबवरतीच बघावं लागेल असं नको व्हायला. आपल्या घरातही त्यांना जाणवायला हवं की हा सण आमच्या घरी असा असा करण्यात येत होता. आता रांगोळी काढून घेणार आहे, सुगडं पुजायची आहेत, अजून घरात भरपूर कामं आहेत. आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. त्यानंतर आम्ही घरामध्ये पूजा करून नंतर मग मंदिरात जातो आणि वाणवसा देऊन येतो. खूप मोठ्या बायका असतात, खूप गर्दी होते. आज विशेष म्हणजे माझ्या शाळेलाही सुट्टी मिळाली आणि दुसरी गोष्ट दिवसभर मुहूर्त आहे. म्हणजे जर ठराविक 2 ते 3 तासाचं जर असेल तर प्रचंड गर्दी असते एका एका ठिकाणी. तर म्हणजे असं एवढी गर्दी की प्रत्येक म्हणजे फार अवघड होतं त्यावेळेस पूजेचं वगैरे. तर ती गोष्ट आज खूप महत्त्वाचं होतं की दिवसभर मुहूर्त होतं. म्हटलं मग मैत्रिणीला फोन करून सकाळीच विचारलं होतं की आपण किती वाजता जायचं वगैरे, तर त्यांनी सांगितलं की आपण स्वयंपाक करून घेऊ, निवांत जाऊया दुपारी. मग रांगोळी काढून घेतली. आणि या फरशीवरचा एक अनुभव सांगते की जर पुसून घेतला आधी ओल्या कपड्यानं तरच रांगोळीचा साचा व्यवस्थित बसतो, नाहीतर काय होतं आहे असा पसरला जातो आणि हवा सतत चालू आहे ना बाल्कनीमध्ये, तर ती रांगोळी उडून जाते. आणि आज म्हटलं गणपती बाप्पा ते छान असं अंगणामध्ये सुंदर डेकोरेशन करावं.
मला सण आले की फार मज्जा येते, कारण ना मी लहानपणी संक्रांतीच्या सणाला मंदिरात जायचे आईसोबत आणि ते बिब्या जे आहेत ना, ते काळी फुलं असतात बघा बिबीचे, ते मला खूप आवडायचे. आणखीनही मी जेव्हा जेव्हा वाण द्यायला जाते मंदिरात, मला ते आठवतात की मी लहानपणी खूप खाल्लेली आहेत मंदिरात बोरं आणि हे वाणाचं सामान. मस्त कोण पूजा करते काही घेणं देणं नसायचं, आपलं जायचं, छान देवाचा प्रसाद मिळतोय म्हणून खाऊन घ्यायची. आणि तुळशीसमोर वाण ववसा ठेवला, सुगडं पुजली. त्याच्यानंतर माझी जी होती ती मी देवघरामध्ये पुजलेली आहे, ती याच्यातलीच उचलून जी मोठी आहेत ना ती आतमध्ये ठेवली. आता हे झाकून ठेवली, दिवसभर ठेवणार. याला सुगडांना नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर मग पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मग वाण द्यायला जात असते. आणि मी नेहमी माझ्या लग्नातला शालू घालत असते, कारण म्हणतात की कोणती मोठी पूजा असेल तर महावस्त्र घालावं आणि माझ्या दृष्टीनं माझ्या लग्नातला शालू हा माझ्यासाठी महावस्त्र आहे, कारण बनारसी शालू हा प्युअर सिल्कचा आहे, त्यामुळे मी तोच घातलेला आहे. आणि दरवर्षी मी शक्यतो पूजेला तोच शालू वापरत असते, कारण शालू हा प्युअर सिल्कचा आहे. ह्या तुम्हाला शुभेच्छा देत आहेत, पण आवाज कमी केलेला होता. आता आम्ही चाललो मंदिरात वाण द्यायला. तिथे एवढी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती आणि आम्ही मस्त फोटो काढत काढत टाइमपास करत गेलो. मग खूप वाढली होती कारण दुपारचा वेळ होता. मला तरी वाटतं बायकांचा सगळ्यात आवडता सण हा संक्रांतीचा असावा, कारण ना किती एन्जॉय होतो या सणाला. मस्त खायला प्यायला सगळं होऊन सगळ्या अशा छान नटून खटून मस्त वाण द्यायला येतात. त्यानिमित्ताने सगळ्या भेटतात, एकमेकींशी गप्पा मारतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात. वर्षातला हा सगळ्यात बेस्ट सण आहे, कारण दिवाळीला तरी बघा खूप मोजक्या सुट्ट्या असतात, तेवढ्याच घरात खाणं पिणं करण्यातच वेळ जातो, कुणाच्या घरी वगैरे काही जास्त जाण्यात येत नाही. निदान हा एकमेव सण असा असतो की सगळ्या बायका मिळतात, मैत्रिणी मिळतात, छान गप्पा गोष्टी भेटी होतात, हळदी कुंकवाचं वाण देण्यात येतं. हे खूप मला तरी असं म्हणजे खूप वेगळं मोठं वाटतं. मला हा सण फार आवडतो.
हा होता संक्रांतीचा व्हिडिओ. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. घरी आल्याच्यानंतर राहूंचं दर्शन घेतलं, त्यांना तिळगुळ दिलं. असं म्हणतात की बायकोला तिळगुळ देणं ही श्रद्धा आहे, पण तिनं गोड बोलणं ही त्याहून जास्त अंधश्रद्धा आहे. तुम्हाला किती पटते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.